नमस्कार, Ujwala' s kitchan मध्ये तुमचं स्वागत. आज मी आखे मसूर बनवते. हे आखे मसूर हे टमाटे, कोथिंबीर, हे काड्या कोथिंबीरच्या, धने 2 4 4 5 कळ्या लसणाच्या आणि 2 मिरच्या, खोबरं, तमालपत्र, जायपत्री, चक्रीफूल, 2 लवंगा, 2 मिरे आणि हे 2 हा असा मसाला मी तयार करते. आता मसाला मी मिक्सरमध्ये घातला सगळं. आता मसाला मी करते. माझा मसाला पूर्ण झाला बारीक करून. आता मी ना तेल घालते. आता उन्हाळा आहे तर कढीपत्ता तरी सुकला तो. आता मी कांदा घालते. झाला आता थोडा मऊ झाला का आता मी ना हळद घालते, घातली चिमूटभर हिंग, मसाला घातला ना. धना, गरम मसाला मसूर घालते. आता मी ना थोडं पाणी घालते. ते आता हे झाली अख्खी मसूर होऊन गेली माझी भाजी. मी आता काढून घेते. झाली माझी भाजी बनवून हे अख्खी मसूरची रस्सा पण थोडा ठेवला आणि भाजी अशी माझ्या पद्धतीने बनवली मी. माझी भाजी बघून आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही भाजी खायला पण इतकी छान चम चम एकदम झणझणीत झाली भाजी, बघूनच तिचं हे होतं. भाजी पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा, भातासोबत खा, कशासोबत पण खा, पण खा, खूप छान लागते. आम्ही अशा पद्धतीने बनवते, माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, मित्रमंडळीसह माझा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.